नमस्कार, ध्यास शिक्षणाच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण SHVRमध्ये शाळेची नोंदणी कशी करावी याबद्दल लाईव्ह डेमो आपल्या मोबाईलवरून बघणार आहोत. तर SHVR हे काय आहे, तर स्वच्छ एवं हरित विद्यालय रेटिंग हे याचं फुल फॉर्म आहे. तर या SHVRची आपल्याला संपूर्ण रजिस्ट्रेशनची जी प्रोसेस आहे ती कशाप्रकारे करायची आहे त्याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणास नम्र विनंती असेल, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळत राहणार. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, सर्वप्रथम आपण आपल्या क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे आणि इथे SHVR याप्रमाणे इथे सर्च करायचं आहे. SHVR याची पूर्ण जी वेबसाईट आहे ती shvr.education.government.in अशा प्रकारे आहे. आपण SHVR जरी टाकून सर्च केलं तरीसुद्धा आपल्यापुढे ती जी साईट आहे ती ओपन होणार आहे. तर आता इथे ओपन झाल्यानंतर जो पहिलाच रिझल्ट जो येणार आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपणासमोर अशा प्रकारचा डॅशबोर्ड इथे ओपन होणार आहे. तर आता इथे बघा, डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर आता इथे आपण जर वर बघितलं, एक मिनिट, तर बघा इथे झूम करून मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर इथे वर इथे आपल्याला ऑप्शन दिलेला आहे की आपली जी लँग्वेज आहे ती आपल्याला कोणती ठेवायची आहे. तर इथे इंग्रजीसुद्धा आहे आणि हिंदीमध्ये सुद्धा आपण इथे बघू शकतो. तर आता मी इंग्रजीच इथे राहू देणार आहे. त्यानंतर इथे साईडला असलेल्या उजव्या साईडला लॉग इन किंवा साइन अप असा जे ऑप्शन तिथे आपल्याला दिसत आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर यावर क्लिक करून घेतल्यानंतर बघा पुढची वेबसाईट, पुढचा डॅशबोर्ड हा आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता पुढचा डॅशबोर्ड हा अशा प्रकारचा असणार आहे. तर आता इथे बघा, जे ऑलरेडी ज्यांनी साईनअप केलेलं आहे त्यांनी डायरेक्ट आपल्या स्कूलचा UDISE code आणि पासवर्ड टाकून इथे आपण लॉग इन करू शकतो. परंतु ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे तर त्यांच्यासाठी इथे खाली असलेल्या साईनअप इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा इथे साईनअप आहे तर इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. तर यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होणार आहे. थोडं नेट स्लो असल्यामुळे तर बघा अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर ओपन झाल्यानंतर आता इथे बघा साईनअपची प्रोसेस दिलेली आहे. ही आपल्याला टोटल 1 ते 5 या स्टेपमध्ये आपल्याला पूर्ण करायची आहे जी रजिस्ट्रेशन आहे. तर यापैकी पहिलं आता इथे आपण पहिली जी स्टेप आहे ती आपण इथे पूर्ण करून घेणार आहे. तर इथे शाळेचा आपल्याला UDISE code इथे टाकून घ्यायचा आहे. तर UDISE code टाकून घेतल्यानंतर बघा, इथे आता जो कॅप्चा दिलेला आहे ते खाली हा कॅप्चा आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर इथे कॅप्चा इथे टाकून घेतो. हा कॅप्चा टाकून घेतल्यानंतर कंटिन्यू या बटनावर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. कंटिन्यू क्लिक केल्यानंतर बघा, आता दुसऱ्या स्टेपमध्ये आपण इथे आलेलो आहे. बघा, इथे तुम्हाला दिसत असेल तर इथे दुसऱ्या स्टेपमध्ये आपण आलेला आहे. तर आता इथे ऑलरेडी आपल्या शाळेचा जो UDISE code आहे तो इथे आलेला आहे. आता आपल्या जे मुख्याध्यापक असतील, ज्यांचा UDISEला नंबर अटॅच केलेला असेल, तोच मोबाईल नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे. तर आता इथे मोबाईल नंबर आपण टाकायचा आणि जो कॅप्चा दिलेला आहे हा कॅप्चासुद्धा इथे टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचा आहे. तर मी मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून कंटिन्यू या, तर बघा, इथे OTP enter केल्यानंतर आता कंटिन्यू या बटनावर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा, आता आपले जे स्टेप आहेत ह्या 3 स्टेप कंप्लीट झालेल्या आहे. आता ही चौथी स्टेप आहे. तर आता इथे चौथी स्टेपमध्ये आपल्या शाळेची इथे संपूर्ण माहिती आपल्याला इथे दिसत आहे. तर ही संपूर्ण माहिती आपण इथे बघून घ्यायची, याच्यामध्ये काहीसुद्धा आपल्याला चेंज करता येणार नाही आहे. तर आता फक्त खाली बघा, इथे या दोन प्रश्नांचे उत्तर आपल्याला फक्त इथे द्यायचे आहेत, एक हे आणि एक हा. तर आता इथे काय आहे तर बघा, डेजिग्नेशन ऑफ रिस्पॉन्डंट म्हणजे जे कोणी आपण माहिती जे भरत आहे तर ते कोण आहे, तर याची माहिती आपल्याला इथे भरायची आहे. आता इथे आपल्याला सेट करायचं आहे. इथे खाली ऑप्शन दिलेले आहे की principal, head teacher, in charge, head of the school, teacher, other staff of the school. तर इथे प्रिन्सिपल किंवा हेड टीचर हे आपण इथे सिलेक्ट करायचं. त्यानंतर युसेज ऑफ स्कूल प्रेमायसेस, तर हे सुद्धा इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. एक तर बघा, तर युसेज कशा प्रकारे होतो स्कूल प्रेमायसेसचा, तर इथे single school that runs in more than one campus, एकाच शाळेमध्ये एकाच कॅम्पसमध्ये ज्या वेगवेगळ्या शाळा असतील तर किंवा मल्टिपल स्कूल्स ऑन प्रिमायसेस, तर इथे आपला इथे जे ऑप्शन दिलेले आहेत चारही पण ऑप्शन आता हे वाचून काही दाखवणार नाही आहे मी, कारण आपल्याला तेवढा उशीर होणार. तर त्यामुळे आता जे सिंगल स्कूल आणि सिंगल शिफ्ट अशा प्रकारची आमची शाळा असल्यामुळे मी ते इथे सिलेक्ट करून घेतो. आणि इथे बघा, इथे दिलेलं आहे की whether the school is located in border village, म्हणजे एखाद्या राज्याच्या किंवा देशाच्या सीमेवर आपली स्कूल हे लोकेटेड आहे का, तर इथे नो, शक्यतो आपल्याला नोच हे ऑप्शन असणार आहे. त्यानंतर आता इथे असलेल्या या चेकबॉक्सवर आपल्याला इथे टिक करायचं आहे. या चेकबॉक्सवर टिक केल्यानंतर बघा, अशा प्रकारचा पहिले I agree terms and condition दिलेला आहे, तर I agree अशा प्रकारचा मेसेज आपल्याला येतो, तर I agree करायचं आणि त्यानंतर इथे असलेल्या व्हेरीफाईड आणि व्हेरीफाय अँड प्रोसीड या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा, अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे. तर इथे आपल्याला आता काय करायचं आहे? Create password. आता ही लास्ट स्टेप आपली असणार आहे साईनअपची. तर इथे पासवर्ड हा क्रिएट करून जातात. त्यासाठी इन्स्ट्रक्शनसुद्धा इथे दिलेले आहे की 8 कॅरेक्टर्सचा असायला पाहिजे आणि त्यानंतर एक upper case, one number and any special character हे सुद्धा यामध्ये असायला पाहिजे. तर ते इथे मी आमच्या शाळेचा एक पासवर्ड जो आहे तो इथे क्रिएट. तर बघा, इथे पासवर्ड आपण टाकल्यानंतर तोच पासवर्ड आपल्याला इथे कन्फर्म करायचा आहे आणि साईनअप या बटनावर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. साईनअपवर क्लिक केल्यानंतर बघा, साईनअप कम्प्लिटेड अशा प्रकारचा मेसेज इथे आपल्याला डिस्प्लेवर दिसत आहे. तर यावर आपल्याला इथे ते सिम्पल ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आता इथे आपल्याला जी शाळेची जी माहिती आहे, आता फक्त साईनअप ही प्रोसेस आपली इथे पूर्ण पूर्ण झालेली आहे. यानंतर आपल्याला शाळेची जो प्रोफाईल आहे हे सुद्धा आपला इथे इथे कंप्लीट करायचे आहे. तर तेही सुद्धा इथे बघा दिलेलं आहे की 3 स्टेपमध्ये ही प्रोफाईल आहे. तर 3 स्टेपमध्ये ही प्रोफाईल कंप्लीट करायची आहे, त्यानंतरच आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन हे पूर्ण होणार आहे. तर आता इथे काय काय माहिती आहे? तर बघा, त्यानंतर इथे आहे students enrol in the school, म्हणजे number of boys and number of girls. त्यानंतर चिल्ड्रन विथ स्पेशल नीड्स, म्हणजे CWSN वगैरे असे मुलं कोणी आहेत का, बॉईज आणि गर्ल्स. त्यानंतर टीचर स्टाफ मेल फिमेल. त्यानंतर total number of water points, water points किती आहेत ते आपल्याला इथे मेन्शन करायचं आहे. त्यानंतर टॉयलेट्स आणि युरिनल्स हे इथे आपल्याला इथे मेन्शन करायचं आहे. आणि तर खाली आपल्याला दोन ऑप्शन दिलेले आहे. Does the school have a functional system for safe disposal of waste water, grey water near drinking water station? जे ड्रिंकिंग वॉटर स्टेशन आहे तिथे आपण जे सांडपाण्याची व्यवस्था आहे ती कशा प्रकारे केलेली आहे, तर इथे खाली ऑप्शन दिलेले आहेत. तर त्या ऑप्शनमधून आपण इथे एक सिलेक्ट करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित वाचून आपण इथे घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपलं एक इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे जसं जे ड्रिंकिंग वॉटर आहे त्याचप्रमाणे इथे दिलेलं आहे आपल्याला हँडवॉश स्टेशनचं, तर तिथेसुद्धा सेम ऑप्शन आहे. तर ते सेम ऑप्शन इथे आपण बघून घ्यायचे आणि त्यापैकी आपल्याला जे लागू असेल त्याप्रमाणे इथे आपण करायचं आहे. आणि त्यानंतर असलेल्या खाली सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर ही स्कूल प्रोफाईल आपल्याला इथे मी भर. तर बघा, ही सर्व माहिती फिलअप केल्यानंतर आता सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर इथे मी क्लिक करणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर पुढचा जो सेकंड स्टेप आहे ती आपल्यासमोर इथे आता ओपन झालेली आहे बघा. तर ही सेकंड स्टेप आता इथे काय विचारलेलं आहे बघा, has the school won recognition certificate of merit at different level in SVP 2016-17, 17-18 आणि 21-22 under overall school category. तर जी स्कूल कॅटेगरी आहे त्यामध्ये आपल्याला SVP म्हणजे स्वच्छता याच्यामध्ये आपल्या शाळेला कुठलं तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर किंवा राज्यस्तरावर एखादं सर्टिफिकेट वगैरे मिळालेलं आहे का? तर जर येस असेल तर इथे येस करायचं, नो असेल तर नो करायचं. तर हे केल्यानंतर आता परत आपल्याला सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावर इथे क्लिक करायचं आहे. सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर पुढचा 3 नंबरचा आपल्याला इथे आपल्याला प्रोफाईल जे आहे तेच 3 नंबरची स्टेप आपल्याला इथे दिसते. तर has the school develop and implemented a स्वच्छता ॲक्शन प्लॅन, म्हणजे स्वच्छता ॲक्शन प्लॅन तुम्ही इम्प्लिमेंट आणि डेव्हलप केलेला आहे का? तर आपल्याला हे आता येसच इथे करावं लागणार आहे. त्यानंतर is the school aware of the requirements of the standard operating procedures for sustaining water, sanitation and hygiene in school, की तुम्हाला ते जे पाणी आहे, पाण्याचं जे वापर आहे तो आपण कशाप्रकारे करतो, म्हणजे हार्वेस्टिंग वगैरे, तर हे आपण याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का, हे आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर आता यालासुद्धा आपल्याला इथे येसच करावं लागणार आहे. त्यानंतर आपण इथे आता सबमिट या बटनावर क्लिक करणार आहे. यावर सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा, अशा प्रकारचा आपल्याला मेसेज इथे दिसत आहे की registration successful, you have successfully registered with SHVR, you can now proceed with the survey. अशा प्रकारचा इथे आपल्याला मेसेज हा इथे आलेला आहे. तर आता याला इथे आपण ओके करायचं. अशा प्रकारची ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आता आपली ही प्रोसिजर जी आहे रजिस्ट्रेशनची ही पूर्ण झालेली आहे. यानंतर आता जी पुढची माहिती आहे ती माहिती कशाप्रकारे भरायची, तर बघा आता हे आपल्याला इथे जे आपल्याला वेगवेगळे विभाग इथे दिलेले आहेत, वॉटर, टॉयलेट, त्यानंतर handwash, hand washing with soap, त्यानंतर operation and maintenance, behaviour change and capacity building आणि मिशन लाईफ ॲक्टिव्हिटीज, अशा प्रकारचे आपल्याला इथे ह्या 6 ॲक्टिव्हिटीज इथे दिलेल्या आहेत. तर ह्या आपल्याला इथे कंप्लीट केल्यानंतर यामध्ये 61 प्रकारचे क्वेश्चन्स हे इथे दिलेले आहेत, ते कंप्लीट केल्यानंतर आपल्याला ही जी प्रोफाईल आहे ही आपली पूर्ण प्रोफाईल कंप्लीट होणार आहे, म्हणजे यामध्ये आपला सहभाग हा दर्शविला जाणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त रजिस्ट्रेशन कशाप्रकारे करायचं याची माहिती बघितलेली आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व सर्वांना शेअर करा. धन्यवाद.